नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे चौसा या गावामध्ये, तालुका बीड आणि जिल्हा बीड. तर आज आपल्याला लोकसभा 2024चा सर्वे घ्यायचा आहे. बीड लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा मतदारसंघ आणि इथली लढतसुद्धा फार महत्त्वाची आहे महाराष्ट्रातल्या 48 लढतीपैकी. जसं मी प्रत्येक व्हिडिओ काढतो त्याचप्रमाणे आजची ही व्हिडिओसुद्धा कुठेही कट असणार नाही, म्हणजे तुमचं जे म्हणणं आहे जसं तसं लोकांपर्यंत पोहोचेल आणि खरा सर्वे जनतेला कळेल. तर आता आपण चालू करू. इथे नाव सांगा तुमचं.
मनोज सिद्धेश्वर नायकवाडे.
आता बघा, ही महत्त्वाची निवडणूक आहे.
बरं.
कुठला पक्ष सत्तेत आला पाहिजे? भारतीय जनता पक्ष सत्तेत आला पाहिजे का काँग्रेस पक्ष सत्तेत आला पाहिजे?
नाही, असं काय मत मांडू शकत नाही, कारण मी एक शेतकरी असल्यामुळं जास्त काय म्हणण्याचं नाही.
हां हां.
फक्त मुलाबाळांचं भविष्य हे पाहण्याकडे येते माझं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि एक विषय राहिला की मराठा आरक्षणच्या विषयाबद्दल, तर थोडासा कौल माझा मराठा आरक्षणकडे आहे.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मी काय जास्त बोलू शकत नाही.
हम्म, हम्म.
मोठ्या पक्षा मोठ्या फक्त एवढंच आहे की माझ्या मुलांना शिक्षण चांगल्या पद्धतीने मिळावं आणि डिग्री भेटावी, इथे अजून परत मग आरक्षण मिळावं, एवढीच गोष्ट आहे माझी.
हम्म, हम्म. हम्म.
मी काय कुठल्या पक्षाला म्हणजे हे करत नाही, कौल देत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा, मतदान आलं ते मी मतदान करेल आणि माझा कौल मी बजावेल.
हम्म, हम्म.
फक्त एवढंच आहे की माझ्या मुलाबाळांचं भवितव्य घडावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्याच्या पलीकडे मी काय बोलू, चांगले पाहिजेत, शिक्षण पाहिजे आणि हां, आरक्षण मुलांना आपलं म्हणजे जे भेटायचं ते भेटायला पाहिजे, हां, असं मिळायला पाहिजे.
म्हणजे शाळा चांगल्या पाहिजे, शिक्षण चांगलं पाहिजे आणि ते कमी दरात झालं पाहिजे, त्याला पैसे जास्त लागले नाही पाहिजेत. भेटलं पाहिजे. चालेल चालेल. तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय कमलाकर नायकवाड नाव आहे माझं.
ओके.
तर मग आमचं एकच सवाल आहे की भाजपला नाही का शेतकऱ्यांनी मतदान कशामुळे करायचे? सोयाबीनचे 3 वर्षापासून भाव काय आहेत, आजची कंडिशन काय आहे?
हम्म,
तुम्हाला म्हणतो आज बीड तालुका नाही का दुष्काळात पहिल्या यादीत जाहीर करून बी नंतर पुन्हा त्याला त्यांनी वगळला. तर त्याचं कारण काय तुम्हाला म्हणतो आज दुष्काळी, आज चौकड तुम्ही फिरा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, आज प्यायला पाणी नाही, तरी बी आमचा बीड तालुका नाही का सर्रास नाही का तुम्हाला म्हणतो दुष्काळातून वगळला.
हम्म. हम्म.
आम्हाला 2-2 रुपये भेटले असते कसं तरी तुम्हाला म्हणतो दुष्काळ अनुदानातून काहीतरी योजना भेटल्या असत्या, पण आज भेटणार नाही. दुसरी गोष्ट पुन्हा त्याला नाही का तुम्हाला म्हणतो सोयाबीनच्या भावाचा तर विशेष मिटला. आज तुम्हाला म्हणतो आज तूर कवा वाढली जेव्हा शेतकऱ्यापाशी नाही तेव्हा.
हम्म.
आज कांद्याचे काय केलं, जेव्हा शेतकऱ्यांनी पूर्ण कांदा ऐकला तेव्हा नाही का निर्यात बंदी उठवली तुम्हाला म्हणतो.
हम्म.
पुन्हा विशेष काय झाले आता तुम्हाला म्हणतो मराठा समाज तुम्हाला म्हणतो बिनकामी मराठा समाज नाही का ह्या सरकारने नाही का अंगावर घातला.
हम्म, हम्म.
अंगावर घेण्याचं कारण काय तुम्हाला म्हणतो की ह्या OBC आणि मराठामध्ये नाही का युद्ध लावून त्यांच्या आता पोचतो तर हिंदू मुस्लिम विषय संपला.
हम्म, हम्म.
हिंदू मुस्लिममुळे नाही का ह्यांना 30-40 वर्ष गेले, आता OBC Maratha गेला ह्यांनी.
हम्म, हम्म.
विषय आमच्यात OBC इथं आहे तर मराठा आहे तर तुम्हाला म्हणतो आमच्यात काहीच मतभेद नाही, काय नाही.
हम्म.
OBCला वाटत नाही की आम्हाला आरक्षण द्या काय नाही, त्यांचं काहीच महत्त्व नाही.
हम्म.
पुन्हा विशेष काय 2022चं अनुदान अनेक बी नाही का तुम्हाला म्हणतो शेतकऱ्याला बी अतिवृष्टीचं अनेक भेटलेलं नाही. ह्याचं पालकमंत्र्यांनी उत्तर द्यावं. दोनच मुद्दे आहेत, पालकमंत्र्यांनी उत्तर द्यावं की नाही का 2022चं अनुदान केव्हा देणार?
पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब ना?
हा, धनंजय मुंडे यांनी नाही का आमचं ओपन चॅलेंज आहे तुम्हाला म्हणतो की नाही का यांनी 2022 आज बी 1063 शेतकरी चौसाळ्यात, त्यातून फक्त 700 लोकांना अनुदान दिलं, बाकीच्या लोकांचं केव्हा देणार? 2022 अतिवृष्टीचं विक्या ती काय म्हणतात नाही का तुम्ही KYC करा, KYC करायला विशिष्ट नंबर लागतो, विशिष्ट नंबर कोण देणार? आम्ही देणार का तहसीलदार देणार? पुन्हा दुसरी गोष्ट पीक विमाचं 2022चा पीक विमा नाही, आज बी तुम्हाला म्हणतो ॲग्रीम आम्हाला दिलं, पुन्हा त्याला समजा नाही का ह्यातून वगळलं. मग हे शेतकऱ्यांनी करायचं काय आणि ह्यांना भाजपला कशामुळे मतदान करायचं, हे आमचा मुद्दा.
तर बघा, तुम्हाला एकदा उमेदवार सांगतो. 2014मध्ये मुंडे साहेब प्रथम 9ला पण होते ना, 2009ला मुंडे साहेब खासदार होते, 2014मध्ये खासदार झाले आणि मग त्यांच्या निधनानंतर त्यांच्या ज्या कन्या आहेत प्रीतमताई मुंडे ह्या 2014च्या बाय इलेक्शनमध्ये खासदार झाल्या. 19मध्ये पण त्याच खासदार होत्या. 24मध्ये त्यांचं तिकीट बघून पंकजाताई मुंडे यांना खासदारकीचं तिकीट दिलं भारतीय जनता पक्षाकडून कमळ या चिन्हावर. आणि दुसरे जे उमेदवार आहेत जे 2019मध्ये 1.5 लाख मतांनी त्यांचा पराभव झाला होता, बजरंग बाप्पा सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आणि आता 2024मध्ये बजरंग बाप्पाला परत तिकीट मिळालं आणि त्यांचं चिन्ह आहे तुतारी, शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस.
आता
बोला.
हा, मच्छिंद्र जोगदंड, चौसाळा.
हां, मत मांडा.
हे आमचं मत एकच आहे. आम्ही इथून मागं खासदाराला, आमदाराला, प्रत्येक आमदाराला निवडून दिलं, कुणीसुद्धा इथं चौसाळ्यात आलं नाही. कोणत्या आमदाराने दखल घेतली नाही, खासदाराने दखल घेतली नाही, कोणचा गावाचा विकास केला नाही. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, जे आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज झाला त्याला त्यांनी विरोध केला आम्हाला आरक्षणाला.
हम्म, हम्म,
हां, मग आम्ही रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हेच धरले आम्ही. हो, एक आमचा मराठा जागा झाला, एवढं आम्हाला विरोध करते तर कोणत्याही आमदाराने एक दखल घेतली नाही, काय नाही.
हम्म, हम्म.
हा हा.
बरं, मराठा समाजाला आरक्षण ना काँग्रेसने दिलं ना भाजपने दिलं, मग तुम्हाला आता काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं?
आता हे आमचा उमेदवार बजरंग बाप्पा आहेत ना, त्यांनी ठाम
दोन्ही उत्तर.
आमचे बजरंग बाप्पा
मताने आम्हाला विश्वास आहे ते आमच्या पाठीशी राहतील म्हणून. हो, शेतकऱ्याचा माणूस आहे तो आणि जाणता कार आहे तो. दोन दोन कारखाने चालवले त्यांनी, ते आम्हाला गॅरंटी त्यांची.
फक्त आणि फक्त बजरंग बाप्पा सोनवणे आणि तुतारी वाजवायची.
फक्त आमच्या बजरंग बाप्पा बरं का, बजरंग बाप्पाच आमच्या संग आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहेत. आम्हाला भरघोस मताने त्यांना निवडून देणार आहेत आम्ही. हो.
चालेल चालेल, अजून या तुम्ही मांडा बरं,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार
घेतो सगळ्यांचं मत मांडा, नाव सांगा, मत मांडा. बोल की. हा ठीक, बोला.
आबा या पुढं. हा, त्यांना.
हं.
जालिंदर बाजीराव जालिंदर बाजीराव बारंगुळे, चौसाळा.
मी धरतो, बोला तुम्ही. हं, हं.
मी एक शेतकरी माणूस आहे.
हं, हं.
ही जे मतदान आमचं पंकजाताई मुंडे हे जे मतदान मागतात, हे कोणत्या मुद्द्यावर मागतात?
हं. हं, हं.
आज 10 वर्षे, 15 वर्षे, 20 वर्षे त्यांच्याच घरात सत्ता आहे आणि आज बी म्हणतात आम्ही तुम्हाला विकास करून देऊ, आम्हाला निवडून द्या, विकास करून देऊ.
हं, हं. हं, हं.
कुठले कुठले ह्यांचे म्हणजे शब्द आम्ही खरे धरायचे आणि ह्यांना मतदान का करायचं?
रस्ते बांधले की खास रस्ते बीड जिल्ह्यातले रस्ते तसे कुठलेच नाही कुठल्याच जिल्ह्यात.
रस्ते त्यांनी बांधले नाहीत,
कुठलाही बांधकामाचा प्रकार नाही,
हा
त्यांनी ते रस्ते बांधले नाहीत.
कुठलाही रस्ता नाही,
नाही का?
आमच्या ह्याच्यात सगळा दुष्काळ आहे, बीड जिल्ह्यात सगळा दुष्काळ आहे आणि
हं, हं.
भ्रष्टाचार पडले
त्याच्यातून सगळं वगळलं बीड जिल्ह्याला. हे काय कारण काय आहे? आणि सत्ता ह्यांच्याच ताब्यात आहे.
ताब्यात आहे.
एवढं बोलून म्हणजे भाजपला नाही, पंकज ताईला भाजपला हरवायचा प्रश्नच नाही.
म्हणजे भाजपलाच हरवायचं की काय पंकजा ताईला? नाही नाही, भाजपला पंकजा ताईला वर येऊ द्यायचं नाही असं काय आहे का?
हा असा बी आहे हो.
म्हणून असं
बीड तालुका कशामुळे अनुदानातून
विकासाच्या मुद्द्यावर,
हा
ह्यातून इमेतून वगळला?
विकासाच्या मुद्द्यावर, विकासाच्या
दुष्काळी भाग आहे बीड तालुका,
दुष्काळी भाग आहे.
हा.
दुष्काळी भाग आहे.
दुष्काळी भाग आहे.
4 लाख मतांनी निवडून येणार आहे.
विकासाच्या मुद्द्यावर
4 लाख मतांनी.
4 लाख मतांनी बजरंग बाप्पा 100% निवडून येणार आहे.
100% विषय नाही, चर्चा नाही.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, एक मिनिट, मला एक सेकंद बोलू द्या.
हा, नाही, मी धरतो माईक, बोला.
बोला. हा शहरा माईक धरते, हात लावू नको.
मी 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 मनसे शहर अध्यक्ष आहे चौसाळ्याचा.
मी धरतो माईक, बोला. हम्म, हम्म.
आज तगायत
हम्म.
भारतीय जनता पार्टीने चौसाळ्या सर्कलमध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये काही केलेलं नाही.
हम्म.
यावेळेस सर्वांनी विचार केला आहे, बजरंग मनोहर सोनवणे ह्यांना बहुमताने निवडून आणायचं आहे, एवढे मी मनसेच्या वतीनं ग्वाही देतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. मनसे तर भाजपकडून गेले मनसे.
भाजपकडून गेलो ना,
दिलंय, पण आम्ही लोकलला नाही, हां,
लोकलला नाही.
सरकारला नाही.
सर्कलला नाही, आम्ही फक्त तुतारी वाजवणार.
कोणी आहे ज्यांना तुतारी बाजूला चालेल.
हां,
कोणी आहे ज्यांना भाजपचा उमेदवार निवडून यावं असं वाटतं? कोणी असेल तर या पुढे.
हा
काय असेल तर या पुढे.
बोलू का?
पंकजाताई खासदार पाहिजे असं कोणी असेल तर या पुढे. काय होतं, काही गावात सगळे तुतारीच म्हणतात, काही गावात सगळे भाजपच म्हणतात पंकजाताई.
नाही,
हा, असं आहे का?
माझा बोलण्याचा एकच उद्देश आहे की
हा, या.
माझं काय म्हणणं आहे
तुतारीचे कार्यकर्ते दिसता तुम्ही. हा,
मग
बरं असू दे, हा
असू दे, असू दे, काय नाही, काय नाही, काय नाही, मत मांडण्या.
हा
काय नाही, ओपन बोलतो मी.
बोला, काय नाही.
सर्व समाजाला आरक्षण आहे, मराठा आरक्षणाला का नाही? मराठ्याच्या लेकराला का आरक्षण नाही?
कुणबी मराठाला आहे की आरक्षण? कुणबी मराठा.
कोण बी मराठा, मग सारे कोण बीत नाही शेतकरी, का आरक्षण नाही मराठ्याला?
हा. हम्म, हम्म.
10% दिलं,
मराठ्याला आरक्षण पाहिजेच, कोण बीत?
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
ते बी सुप्रीम कोर्टात पण नाही.
बरं शेतकऱ्याचं राशन बंद केलं, कशामुळे केलं?
हम्म, हम्म, हम्म. हा, राशन बंद केलं.
राशन बंद केलं, अकाउंटवर पैसे येणार कुणाच्या शेतकऱ्याच्या?
अकाउंटवर पैसे टाकता तुम्ही, कशामुळे टाकता? गरजच काय त्याची आम्हाला?
हम्म, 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 हम्म. बरं, काँग्रेस देईल का मग आरक्षण?
आम्हाला फक्त बजरंग बाप्पा पाहिजेत.
बजरंग बापावर विश्वास आहे.
बजरंग बाप्पा देतील का आरक्षण?
आता आपला माणूस चालविणार आम्ही,
हा, आम्ही फक्त मराठा आरक्षण या हिशोबाने बजरंग
असं आहे का?
आपला माणूस चालवायचा,
बाप्पा सोनवणे
हम्म,
बाद झालं. हे ह्यांचे जिल्हे बघत येतं अनुदानात इमेत,
यांना बहुमतांनी.
हम्म,
आमचा तालुका वगळते तर कशामुळे वगळते? तर काम काय येत का?
हम्म, हम्म, हम्म.
बोळ्यान दूध पितात काय? डायरेक्ट बोलतो.
हा.
दादा काय बोलायचं का अजून?
बरं, इथले आमदार आहेत जयदत्त आमदार कोणी आहेत इथले?
दाजीभाऊ
क्षीरसागर.
संदीप भैया. हा, संदीप भैया क्षीरसागर आमदार येतात का इकडे, फिरतात का संदीप भैया?
फिरतात फिरतात ते.
मग संदीप भैयाच्या नावावर मतदान नाही का भाजपला काही?
संदीप
नाही,
नाही नाही नाही,
बायांचं
भाजपचा संदीप क्षीरसागर यांचाच पाठिंबा तुतारीला आहे आणि ते आमच्या संगती रोज असतात, त्यांच्या दौऱ्यामध्ये असतात, सगळ्या गोष्टीमध्ये असतात.
सुधारलेलं आहे.
त्यांचा पूर्णपणे आणि 100% पाठिंबा तुतारी या मागे आहे.
मग हा तर खूप मोठा आरोप झाला की.
तरी हा, आणि दुसरी गोष्ट एक सांगायचं म्हणजे ह्या मोदी सरकारने शेतकऱ्याची जी फसवणूक केलेली आहे ही चांगल्या आणि योग्य रीतीने फसवणूक केलेली आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जे काय गुन्हे दाखल केले, शेतकऱ्यांवरती लाठीचार्ज केला, आंतरवलीमध्ये लाठीचार्ज केला, याच्या मागं पूर्णपणे भाजप आहे. तर त्या गोष्टीवरती दुसरी एक गोष्ट अशी म्हणजे की प्रीतमताईला प्रत्येक वर्षी 5 कोटीचा खासदार फंड मिळतो. तो 5 कोटी रुपयाचा खासदार फंड ह्यांनी कुठं घालवला ही जनतेच्या समोर उघड आणून दाखवावं. दुसरी गोष्ट, कालच्या आंबेजोगाई इथं सभा झाल्या त्या ठिकाणी आदित्य कॉलेज बीड हे होतं आणि आदित्य कॉलेज बीडमधल्या मुलांना काहीतरी आमिष दाखवून त्यांच्यावरती दडपशाही आणून, तुम्ही नका ना बोलतोय ना मी, मला माहिती आहे ना, मी बीडमध्ये राहतो ना, तर त्यांच्यावरती काही दडपशाही करून प्राचार्य असतील, त्यांचा स्टाफ असेल, त्यांच्यामधले कोणी XYZ असतील, यांनी दडपशाही करून त्यांना मुलांवरती दबाव आणून तुम्हाला आम्ही मार्क कमी करू, तुम्ही जर त्या सभेला जर नाही आलात तर आम्ही तुमचे मार्क कमी करू, तुम्हाला नापास करू, ह्या दडपशाहीच्या खाली त्यांनी ही पूर्ण 100% जे मुलं आदित्य कॉलेजचे आहेत यांनी सभेला घेऊन गेले. त्याचं एक कारण असं आहे की यांच्या सभेला कुत्रंही जात नाही, त्याच्यामुळं मुलांवरती जबरदस्ती करून त्यांना आदित्य कॉलेज हेच फक्त एक सापडलं, दुसरे कॉलेज का नाही सापडले? कारण दुसरे कॉलेज हे जे आहेत ही सगळं आणि टोटल पूर्णपणे बजरंग बाप्पाच्या पाठीमागं आहेत आणि चोराच्या घरी जाणारे हे लोक आहेत. तसं हा मराठा सकल समाज हा चोरांच्या मागं धावणारा नाही आणि झुकणारा नाही आणि झुकणार पण नाही, हे पण सांगतो.
नाही.
आणि दुसरी गोष्ट, हे काल जे मोदी साहेब जे बोलले की पाठीमागच्या घरातून ओबीसीचं आरक्षण का घेता, तर ओबीसीचे बांधव आहेत माझ्यापाशी हे, यांनी फक्त दाखवा की आम्ही तुम्हाला तुमच्या ओबीसी मधनं आरक्षण मागितलंय का.
आहेत ना.
मी एक सहकारी म्हणून, पाटलाचा समर्थक म्हणून मी 7 महिने झालं पाटलाच्या पाठीमागे फिरतो आणि त्यांचं स्टेटमेंट जे आहे त्या स्टेटमेंटवरती बोलतो ना मी.
जरांगे पाटील.
मी कुणाचंही आरक्षण आम्ही मागत नाहीत, आमच्या हक्काचं जे आरक्षण आहे हेच आम्हाला पाहिजे आणि आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. ह्याचं पण यांनी भान ठेवून
जय भवानी.
पुढच्या इलेक्शनमध्ये किंवा येणाऱ्या इलेक्शनमध्ये ही सगळे सोयऱ्याची मागणी जी आहे, आमची आरक्षणाची जी मागणी आहे, यांनी आम्हाला पूर्णपणे 100% सकल मराठा समाजाला द्यावी अशी मी विनंती करतो आणि माझे 2 शब्द थांबतो.
चालेल.
अहो एवढं करून बी त्यांचे डोळं उघडा आहे.
अजून कोणी?
हा सारा मराठा एक जागा झाला सारा. हा सारा मराठ्याला आज पस्तोर त्याने असे झेंडे घेऊ आमचे चडीचे नाडी बांधता येत नव्हते आम्हाला, त्यांचे झेंडे वागवलेत.
बरं,
कवर वागवायचे त्यांचे झेंडे, भाजपचे झेंडे.
भाजपचे झेंडे
हा प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना सहकार्य केले.
2009, 14, 19 मध्ये कोणासोबत होतात?
ते
आम्ही भाजपला दिलं ना, भाजपने आम्हाला फसवणूक केली, भाजपने शेतकऱ्याची फसवणूक केली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला हे स्वस्त देऊ, ते स्वस्त देऊ.
भाजपला दिलं, आम्ही विरोधच केला आम्ही. हा फसवणूक केली.
रेल्वे कुठे गेली? पंकजाताईची रेल्वे कुठे गेली? ही कुठं अडकली? अहो 5-5 कोटी जर हे आपलं समाजाचे पैसे जर कारखान्याला भरता, बिलं दिली का तुम्ही? कारखानदारांची जे कामगारांची बिलं आहे ते दिली का तुम्ही? तुम्ही ऊसतोडीवाल्यांचे पैसे वाढवले. तुमचे 26 कारखाने आहेत, मुंडे साहेबांचे 26 कारखाने त्यांनी उभारले. 26 कारखान्यामधल्या कुठला कारखाना मला दाखवा की तो चालू आहे आज. मग 26 कारखाने तुमचे बंद झाल्याच्या नंतर ऊसतोडीचे पैसे वाढतात, मग ऊसावाल्यांचे पण वाढायला पाहिजे ना शेतकऱ्यांचे, ते का नाही वाढले? ते वाढले का नाही वाढलेले? म्हणजे ह्यांनी ह्यांचा स्वतःचा भाजपने पूर्णपणे 100% मतलब बघून हे त्यांनी त्यांचे हात साफ केलेले आहेत.
मी शिरूर घाटमध्ये गेलो होतो, त्यांनी म्हणे की ऊसतोड मजुराचं पगार वाढवली आहे म्हणून.
दाखवा मला, दाखवा त्यांचे 10 लोकांची नावं तुम्ही स्टेटमेंटला टाका, त्या 10 लोकांचे आम्ही पेमेंट केले असं दाखवा तुम्ही. त्या 10 लोकांचं पेमेंट जर केलं असेल तर आम्ही 20 लोकांचं एक प्रतिनिधी म्हणून एक
हां सांगू,
म्हणजे आम्ही शेतकरी म्हणून त्या 10 लोकांचं पेमेंट आम्ही करू, नाही तर सोडून देऊ. त्या 10 लोकांमध्ये पण आमची पण आहेत ना, आमचे पण ऊसतोडी कामगार आहेत ना, आम्ही पण कुणबी आहेत ना, आम्ही पण शेतकरी आहेत ना, मग आम्हालाच अडथळे का?
आमची पण बीड जिल्ह्यातले आहेत
आणि तुम्ही जे अडथळा करता, 15-15 लाख रुपये देतो, गॅस स्वस्त करतो, हे स्वस्त करतो, खत स्वस्त करतो, कशाच काय स्वस्त केलं यांनी? यांनी 100% महागाई केलेली आहे आणि त्या महागाईच्या पाठीमागं ही शेतकऱ्यांचं मोदी फसवणूक करत आहे. आणि दुसरी गोष्ट, तू आमच्या इथं फक्त आंबेजोगाईला आला म्हणून नुसता पटका घातला म्हणून शेतकरी होत नाही, त्याला कांदा कशाबरोबर खायचा हेच माहित नाही. कांद्याचे भाव तुमचे वाढलेले असतात, पांढऱ्या कांद्याला भाव असतो, लाल कांद्याला भाव नसतो. अरे म्हणजे तुम्हाला कांदाच कशाबरोबर खातात हे माहीत नाही आणि कांदा कशाबरोबर खातात हे बीडमध्ये सभा घेतल्यानंतर मी सांगू शकतो. आणि तू घे, तुला आमचं चॅलेंज आहे, तुला बीडमध्ये सभा जर घेऊन दिली आम्ही तर हे पण मी सांगू शेतकरी म्हणून आणि एक पुत्र म्हणून, शेतकरी पुत्र म्हणून मी सांगू शकतो. हा,
आम्हाला
अजून कोणी या, अजून कोणी या, वेगळं मत
त्याला फक्त हिंदू मुस्लिम दंगे लावायचे.
धमक्या देतो, 2-2 हजार रुपये देतो म्हणून का दानधर्म करतं का आम्हाला? हा आम्हाला
इकडे अजून कोणी आहे का बोलणार?
राम मंदिर
आमच्याकडूनच घेऊन जा म्हणा ते पैसे तुला लागत असले तर.
थांबा थांबा, आता अजून काही मत.
त्याला फक्त राम मंदिर हिंदू मुस्लिम दंगे वाढविण्यासाठी करायचे, दुसरा काय मतलब नाही त्याच्यात.
हा
हे जातीयवाद करतात.
बरं, एक प्रश्न आहे, थोडासा अवघड प्रश्न आहे, राग येऊ देऊ नका.
नाही
मी बऱ्याच गावात फिरलो तो ओबीसी विरुद्ध मराठा असं चित्र तयार करण्यात आलं, पण गावगाव असं काही नाही आहे.
हा, नाही नाही, आमच्या गावात
रोजचं काम आहे, रोजचा संबंध आहे.
जे रेग्युलर आहे.
सत्यशोधक समाजाचं आहे.
आमचे भाऊबंद आहेत ना ते, ओबीसी समाज हा आमचा भाऊबंद आहे आणि ते पण आम्हाला मानतात, आम्ही पण त्यांनाच मानतोत ना.
हा, तर आता दुसरा प्रश्न, बीडमध्ये ऐका, बरोबर आहे. हो, बीडमध्ये जे काय म्हणले आमदाराचं घर झालं, ओबीसी लोकांचं हॉटेल झालं,
या लोकांनी जाळलं, या लोकांनी ॲम्ब्युलन्स मध्ये त्यांचीच लोक आणले, त्यांची लोक आणून या संदीप भायांचं क्षीरसागरांचं घर जाळलं, त्यांच्याच लोकांची आमदाराची खासदारांची घरं जाळली, माजलगावच्या आमदाराचं घर ह्यांनीच जाळलं
त्यांच्याच लोकांनी
म्हणजे याच्यामध्ये
आणि ह्यांनी जाळून त्याच्या मागं फक्त आमच्या लोकांचा उद्रेक केला की
उद्रेक केला की सांगितलं.
म्हणजे मराठा समाजाचे कार्यकर्ते तिथे नव्हते.
ह्या लोकांना सांगितलं की ह्या लोकांनी जाळलं म्हणून. नव्हते, नव्हते हे स्टेटमेंटला पण आहे आणि संदीप भाया क्षीरसागर ह्यांचं पूर्णपणे लाईव्ह स्टेटमेंट आहे.
नव्हते नव्हते नव्हते.
हां हां हां
संदीप भाया क्षीरसागर यांचं घराचं जेव्हा नुकसान झाली तेव्हा त्यांनी लाईव्ह तुम्हाला दिलेलं आहे, प्रत्येक चॅनलला दिले.
मग ते लोक पकडले का?
पकडलेत ना, पकडले, पकडले ही त्यांच्यावरती कुठल्याही कारवाई नाहीत.
हां, मग ते कुठले निघाले, कुठल्या संघटनेचे?
आणि संदीप भायाचं स्टेटमेंट आहे की हे जे लोक होते ही लोक आमची नसून ही लोक त्यांचीच आहे, त्यांचं स्टेटमेंट आहे, आम्ही बोलत नाही,
हां हां म्हणजे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत.
पक्षाचे.
लोक आहेत, हा त्यांचं स्टेटमेंट आहे पूर्ण हे.
हां.
चालेल चालेल चालेल. अजून मत मांडा कोणास तरी, का थांबवायची व्हिडिओ?
थांबा थांबा.
हां, बोलायचं असेल तर बोलू शकता कोणी.
छगन भुजबळ भाजपमध्ये गेला, हा सत्य समाजाचा माणूस. छगन भुजबळ हा सत्य समाजाचा माणूस, महात्मा फुल्याचा.
सत्य, हां, बरोबर आहे.
मग हा RSS मध्ये का गेला?
चला येऊ का मी?
हो हो, चालेल.
RSS कड का गेला भुजबळ? यांनी सगळ्या समाजाचे स्वतःचं घर भरून समाजाची फसवणूक केली, ओबीसीच्या नावाखाली मतं घेतो.
नाही, RSS मध्ये गेलेले नाहीत, पण ते ओबीसीचं करतात, सभा घेतात.
हा, सत्य समाजाचा बाट्या बोळ केला त्यांनी काय ठेवलं नाही सत्य समाजाचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
समाज सगळा विकून टाकला आणि मतं घेतो आणि ते आपलं घर भरतो, एवढंच आहे त्याचं काम.
हम्म. हम्म, हम्म. चालेल चालेल. अजून आहे कोणी बोलणार? बरेच लोक आहेत तिथं. चालेल, तर चौसाळ्याच्या जनतेचं तुम्ही मत ऐकलं असेल. ही पण व्हिडिओ आपण अनकट ठेवली. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि तुमचे सगळ्यांचे आभार मत मांडल्याबद्दल आणि तुमचेसुद्धा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो.